नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज संध्याकाळी जेवणासाठी एकदम हलका फुलका असं जेवण बनवणार आहे. यासाठी इथं मी पावणे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि इथं मी तांदूळ धुवून घेणार आहे, मोठ्या भांड्यात घ्यायचे. आणि इथं मी मूग डाळ घेतलेली आहे. तर ही मूग डाळ मी वन थ्री कप घेतलेली आहे भरून. आता दोन्ही पण धुवून घ्यायचे. तर इथं तांदूळ मी कोलमचा वापरलेला आहे. आता ही तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि डाळ पण धुवून घ्यायची. तांदळातलं आणि डाळीतलं पाणी बाजूला काढून टाकायचे आणि नंतर शिजायला टाकायचे. आता इथं मी एका वाटीला एक ग्लास पाणी टाकणार आहे. तर इथं मी दोन ग्लास पाणी टाकणार आहे. दोन ग्लासला थोडंसं पाणी कमी टाकायचे. एकदम मोकळा सुटसुटीत असा भात होतो. पावणे दोन ग्लास मी इथं पाणी टाकणार आहे. आता इथं चवीनुसार मीठ टाकायचे. तांदूळ आणि डाळ एकदा शिजण्यासाठी मी एक ट्रिक वापरणार आहे. तर ह्या ग्लासमध्ये मी ही डाळ टाकून घेणार आहे आणि या ग्लासमध्येच पाणी टाकायचे. तर एक वाटीचा अंदाजे पाणी टाकणार आहे मी, एक वाटीभर. डाळ ह्या तांदळाच्या वाफेवरच शिजते, त्यासाठी थोडंच पाणी टाकायचे. या कुकरमध्ये असं मध्यभागी ग्लास ठेवायचा आहे आणि झाकण लावायचे. आता कुकर गॅसवर ठेवायचे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला आता शिट्टी करून घ्यायची. तर मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे मध्यम गॅसवर. तर एकदम छान असं शिजते डाळ आणि तांदूळ. आता इथं साहित्य घेणार आहे सांबरसाठी. आता मी इथं चिंच भिजत घालणार आहे. तर हे साहित्य भाज्या सर्व कट करूस तर चिंच छान भिजते. एक मिरची घेतलेली आहे हिरवी आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता कांद्याचं वरचं साल काढून धुवून घेतलेला आहे कांदा आणि उभा कट करून घ्यायचा आहे एकदम बारीक असं.
जे भाज्या आहेत तुमच्याकडे ते पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे एवढ्याच भाज्या आहेत तर त्यामुळे मी एवढ्याच भाज्या घेतलेल्या आहेत आणि कट करून घेत आहे. टोमॅटो अर्ध घेणार आहे, चिंच वापरायची त्याच्यामुळं. आता मध्यम आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे, वरचं साल काढून धुवून घेतलेला आहे. एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. आता इथं माझ्याकडे एक शेवग्याची शेंग होती, ती पण बारीक तुकडे करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर कट करून घ्यायची. तुम्हाला आणखीन भाज्या याच्यामध्ये वांग भोपळा असेल तर टाकू शकता. आता ही शेंग आणि बटाटा मी बाजूला गॅसवर शिजवून घेणार आहे, कारण वरण सांबर फोडणी टाकल्यावर ह्याच्यात शिजत नाही, त्यामुळं तर चिमूटभर मीठ टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. आता इथे मी वाटीवर पाणी टाकलेलं आहे ह्या पातेल्यामध्ये, थोडंसं मीठ टाकायचे. तर भाज्या चवदार लागतात बा सांबरमध्ये, त्यामुळं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे गॅसवर शिजण्यासाठी ठेवायचे. आता इथे डाळ भात शिजलेली आहे बघू शकता. आता मी ग्लास ही बाजूला काढून घेणार आहे आणि हे वरचं जे वरण थोडंसं वर सांडलेलं आहे ते पण काढून घ्यायचे. आणि एकदम छान अशी डाळ पण शिजलेली आहे आणि तांदूळ पण. आता हे बारीक खाटून घ्यायचे किंवा असं बारीक करायचे, स्मॅशरनं करू शकता. आता इथं सांबारसाठी मी एक ग्लास पाणी गरम करून ठेवणार आहे, नंतर लागलेच टाकायचे. आता या डाळीमध्ये मीठ आणि हळद टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आणि एकदम छान असं हे फेटून घेतलेलं आहे वरण. थोडंसं गरम पाणी टाकायचे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे सांबर फोडणी देण्यासाठी. आता दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, जिरे मोहरी टाकायची. आता थोडेसे जिरे टाकलेले आहेत मी आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता कांदा तळ तळून घ्यायचा आहे, गुलाबी रंगात कांदा तळून घ्यायचा आहे. आता याच्यात लसूण पेस्ट पण टाकलेली आहे. आता इथे कांदा तळत आलेला आहे बघू शकता.
आता इथं छान असं गुलाबी रंगात कांदा तळलेला आहे, बघू शकता. आता याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचे, थोडासा गूळ टाकून घ्यायचा याच्यामध्येच. आता इथे टोमॅटो एकदम मऊ झालेला आहे, बघू शकता. आता साहित्य सर्व टाकून घ्यायचे. तर एक चिमूटभर हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकले, बेडगी मिरची टाकायची, सांबार मसाला टाकायचा याच्यामध्येच. आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. धने जिरे पावडर टाकायचे एक चमच्याभर. आता शिजलेल्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आता इथं चिंच एकदम छान असे भिजलेली आहे, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि आता याच्यामध्ये जी डाळ शिजलेली आहे ते टाकून घ्यायची. तर तुम्ही मिक्स डाळी पण वापरू शकता किंवा तुरीची डाळ पण वापरू शकता. तर मी इथं संध्याकाळी हलके फुलके आणि पोट साफ राहावं म्हणून मी मूग डाळ वापरलेली आहे. आता इथं सांबार एकदम छान असं तयार झालेलं आहे. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता इथे एक उकळी आलेली आहे सांबारला, बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे. आता इथं तयार झालेला आहे सांबार. तर आता मी जेवण्यासाठी घेत आहे सांबार आणि भात. तर सांबार थंड झाल्यास आणखीन घट्टपणा येतो सांबारला. आता इथे मी भात घेतलेला आहे, याच्यावर सांबार टाकून घेतलेला आहे. आता इथं सांबार भात तयार झालेला आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.